Hi friends, good morning, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, इथे आता सकाळचा वेळ आहे. सकाळ नाही आहे, माझी सगळी सकाळची कामं आवरून झाली आहे, फक्त स्वयंपाक बाकी होतं, कारण यांना थोडा लवकर जायचं होतं, सकाळी निघून गेले. आणि मी सकाळी फक्त खिचडी बनवून घेतली होती, कारण आज होती मकर संक्रांत, त्याच्यामुळे आज खिचडी आणि वालाच्या शेंगाची भाजी करतात आमच्याकडे. तर त्याच्यामुळे इथे खिचडी लावून घेतली होती आणि आता भाजी करणार आहे मी. आणि इथे ना मी रुजूला झोपवून आली होती, कारण त्याचं पण सगळं आवरून झालं होतं, त्याची आंघोळ वगैरे झाली की तो झोपते, त्याच्यामुळे मग इथे आता म्हटलं मी भाजी फोडणी टाकून देते. तर सगळं इथे आधी काढून घेतलं साहित्य जे काय मला लागत आहे, आणि इतकं हळूहळू करावं लागतं मला, कारण आवाज नाही झाला पाहिजे, नाहीतर मग थोड्या आवाजाने पण कधी कधी काय असते ना, उठून जातो तो. मी म्हटलं उठला तर मग राहिलं माझं सगळं करायचं, त्याच्यामुळे इथे मी आता पटपट पटपट सगळं करून घेत आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता, मी कढई ठेवून दिली होती गॅसवर. त्यानंतर त्यामध्ये तेल गरम केलं, जिरा, हिंग आणि कांदा परतवून घेतला छान. त्याच्यानंतर आता ड्राय मसाले आपले जे बेसिक डेलीचे असतात, हळद, तिखट, मीठ, जिरे, धने पावडर आणि गरम मसाला, सोबतच चवीपुरतं मीठ, असं सगळं टाकून दिलं. आणि सकाळी लवकर करेन म्हणून मी रात्री शेंगा वगैरे सगळ्या तोडून ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये, पण सकाळी यांचं वेळेवरच जाणं झालं, त्याच्यामुळं मग ते राहूनच गेलं. हे बोलले होते जर लवकर आलो तर मी जेवण करीन, तर मी तसं जेवण बनवूनच घेतलं होतं दोन्ही लोकांसाठी. मग इथे टमाटर टाकून दिलं आणि टमाटरला छान सॉफ्ट होऊ दिलं. थोडंसं चम्मचने मॅश केल्यासारखं केलं आणि हे बघा शेंगा सगळे ह्यामध्ये आता टाकून देते. आणि शेंगा थोड्या जास्ती झाल्या होत्या, म्हणजे कढईच्या मानाने. आधी मला वाटलं येऊन जाईल या कढईमध्ये भाजी, पण मग नंतर असं वाटलं थोड्या जास्ती झाल्या, पण ते थोड्या वेळच असते, मग तर ते आपण झाकून ठेवलं की कमीच होते भाजी. तर इथे मी मिक्स करून घेतली आता आणि आता झाकून याला मी मीडियम फ्लेमवर शिजवून घेणार आहे. आणि आज फक्त जेवणामध्ये हेच असते, वालाच्या शेंगाची भाजी, तिळगूळ, त्यासोबत हे काय म्हणतात खिचडी. आणि मी ना तिळगूळ बनवायचीच होती, कारण मला वेळच नाही मिळत होता त्याच्यामुळे. तर इथे आता भाजी होत आहे, त्यासोबत म्हटलं गॅस ओटा पण मी क्लीन करून घेते. आणि मध्ये मध्ये रुजूला पण माझं बघणं चालूच होतं, थोडं पण आवाज आलं, कारण इकडे कसं किचनचं दार उघडं असते ना, बाहेरचा आवाज आला तरी असं वाटतं की रुजूल तर उठला नाही, त्याच्यामुळे मध्ये जाऊन बघते. आणि इथे कोथिंबीर कट करून ठेवलेलं आहे मी, म्हटलं भाजी झाली की नंतर टाकते. तर इथे आता ना जे काही कचरा आहे ते होतं, पूर्ण पाणी इकडे तिकडे, ते सगळं मी क्लीन करून घेतलं. गॅस पण थोडी स्वच्छ करून घेते, कारण थोडं पण कुठे तेल वगैरे उडलं असलं की लगेच कॉक्रोच येतात. कॉक्रोचमुळे तर परेशानच आहे, पण आता आधीपेक्षा थोडे कमी वाटत आहे. मला वाटतं थंडी होती म्हणून की काय, तर कमी वाटत होते कॉक्रोच. उन्हाळ्यात जास्ती होतात असं मला वाटते. <laughs> तर आता बघू काय होते. आता उन्हाळा तर चालूच होत आहे. संक्रांतीच्याच दिवशीपासनं थोडी गरमी गरमी वाटायला लागली. आता माहिती नाही, बघू पुढे काय होते आणि यावर्षी गरमी काय म्हणते.
हाय फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. तर संध्याकाळचे आता 7:30 होत आहेत, झाले नाहीत पूर्ण. त्यासोबत आज दिवसभर काय जास्ती व्लॉग शूटच नाही झाला आहे, थोडंफार काय काय क्लिप्स घेतल्या होत्या मी सकाळपासनं. त्यासोबत आज होती मकर संक्रांत. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळपासून मला बोलायला टाईमच मिळाला नाही. आणि आता संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे सगळी करून घेतली मी. त्यासोबत जेवण काय बनवायचं नाही, कारण सकाळी जे जेवण बनवलं होतं हे काय कामानिमित्त बाहेर गेले, तर हे काही जेवलेच नाही, तर जेवण उरलेलं आहे तेच आता होऊन जाईल. तर आता <laughs> जेवणाला म्हणजे जेवण बनवायला आहे सुट्टी. आणि त्यासोबत इथे रुजुलची मस्ती सुरू आहे, तुम्हाला दाखवतेच मी किती <laughs> आता कसं करतो बा म्हणून. तर चला याला बघते आणि आता येतीलच एवढ्यात हे.
मग समोर जे काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करते. काय करतो बेटा रुजुल? काय करतो ए रुजुल? चल बेटू, तिकडे थंड नाही लागत का? चल बेटा चल, चल इकडे ये, चल ये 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 लवकर ये. बघा कुठे जातो. इथे ठेवलं होतं मी, तो तिकडे गेला त्याला घेऊन. थंड बिंड आम्हाला काय लागत नाही. चल ये लवकर. डोरेमॉन कुठे आहे? डोरेमॉन आ, आ. तर असं सगळं आहे. त्याची मस्ती तुम्ही बघितलीच. त्याचसोबत इथे दिवावत झालेली आहे. आणि मला आता ना तिळाच्या पापड्या बनवायच्या. तर हे जर आता एवढ्यात आले तर मी बनवणारच आहे आज. आणि इथे मी सकाळी वाण काढलेलं होतं, तर हे मी घेतलं आहे वाणामध्ये यावर्षी. आणि तर इथे बघू शकता खिचडी आहे, त्यासोबत इथे भाजी पण आहे. आणि हे भांडे होते तर मी आत्ताच घासले ते. आता तिथे झाडीवर थोडा कचरा आहे, तो टाकायचा आहे मला. आणि आता जेवण वगैरे झाल्यावर मग बाकीचे भांडे घासते. हे सकाळपासूनचे थोडेफार होते ते घासून घेतले. आणि इथे आहे रुजुल. तर रुजुलची इथे चिडचिड चालू आहे. पण मी विचार करत होते की हे येत आहेत तर थोड्या वेळ राहीन हा. माहिती नाही याला झोप येत आहे. हो. आणि मला लावायच्यात मशीनला कपडे, तर मी ते आता रात्री लावेन. तर असं सगळं आहे. हॅलो हॅलो रुजुल, हॅलो <laughs> हॅलो केला, हॅलो हॅलो. फोन क्रॅक झाला रुजुल माझं, स्क्रीन गार्ड फुटलं वाटतं. तू हे पाडला ना मगाशी? हो, तूच पाडला ना? मार पाहिजे ना तुला? मार पाहिजे ना? <laughs> आता कसे निघन बेटा? ये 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 ये. गाडी कुठे गेली? अरे कुठे घुसताय?
हा जाय म्हणून.
तर इथे जेवण वगैरे सगळं झालं होतं आणि मी किचन वगैरे सगळं आवरून घेतलं होतं. आता मला रुजूला झोपवायचं होतं आणि त्याची मस्ती चालूच आहे, चालूच आहे. त्याला झोपही येते आणि सगळंच त्याच्यासोबत होत चालू आहे. पण इथे ना व्हॉइसवर माहिती नाही, माझा आवाजच नाही होता, त्याच्यामुळे मग व्हॉइसवर देत आहे. तर चला फ्रेंड्स, भेटू आपण उद्याच्या अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, good night.